घुशी पीछे से हवा.
पीछे क्या है? ये सेक्शन में हवा घुसी है.
तुम्ही ज्यादा नहीं उडू.
चुपलक ले, चुपलक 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 दीवार पर कोई भी ले पानी के साथ.
नहीं नहीं, पत्रे बाहर आने से हवा ऐसा उड़ेगी.
घुशी रे हवा.
ये बहुत.
नई जिंदगी सोलापूर भा साईनाथ नगर भाग तीन येथे पाऊस पावसाच्या वादळाने येऊन घरा घराचे पत्रे उडाले. इथे बहुत नुकसान झालेले आहे आणि इथं प्रशासन विनंती करतो की लक्ष द्यावे, कारण की इथं कुणाची मदत येत नाही आहे आणि घराचे पत्रे उडायला लागले सगळे. गरीबा गोरगरिबांचं नुकसान होत आहे, काफी नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघत असेल आता व्हिडिओमध्ये. तर मी विनंती करतो की प्रशासनाची गोरगरिबाची मदत करावी.
बोला.
नुकसान झालंय.
नुकसान झालंय, पत्रे सगळे उडाल्यात, घरातलं पूर्ण टीव्ही, फ्रीज पूर्ण नुकसान झालंय.
टीव्ही सगळं फ्रीज सगळं नुकसान झालं.
सगळे वायर पण घराचे आमचे पूर्ण नुकसान झालंय. घरात गडी माणूस कोण नाही, आम्ही बाया माणूसच आहे.
धुणं भांडे करता आम्हाला मदत.
आम्हाला मदत पाहिजे. भांडे बिंडे घरातले सगळे उडून गेलेत.
सगळं सगळं नुकसान झालंय.
लेकरं घरातच होते, लेकरांना पण थोडंफार असं पडायची भीती होती आम्हाला. आता भीती भरपूर बसली. पूर्ण नुकसान झालंय, भांडे पूर्ण उडून गेलेत. घरात असं वस्तू कुठली राहिली नाही.
बोला.
वायर तूच बोल हा.
घराचे वायर
बोला.
घराचे वायरही सगळे तुटले. ते फ्रीज मध्ये, टीव्ही मध्ये पाणी गेले, कपाटावर सगळं कपडा लत्ता पण सगळं नुकसान झालंय आमचा. आम्हाला सरकारकडनं मदत हवी. आम्ही भा व्याजानं पैसा करून घर तेवढं बांधलं होतं, ते पण नुकसान झालं. आता आमच्या मागं सपोर्ट कुणाचा नाही. आम्हाला सरकारची थोडी मदत पाहिजे. घरातले वायर बियर सगळे तुटलेले आहेत. आता सध्या आमच्याकडे पैसा नाही, आम्ही धुणं भांडे करून खातो. आमच्या घरात गडी माणूस नाहीये.
टॉर्च काय ए.
हाँ, बोल.
अस्सलाम वालेकुम. साईनाथ नगर भाग तीन, नई जिंदगी, अमन होटल के बाजू में एक गरीब बस्ती है. ये बस्ती में अब भी एक दस पंद्रह मिनट बारिश आने के बाद हमारे यहाँ साईनाथ नगर भाग तीन में कम से कम आठ दस घरों के पूरे पतरे उड़ को गए. एक तो गरीब कैसा तो कर कर यहाँ रहते है. मैं महानगर पालिका आयुक्त साहब और सोलापुर के कलेक्टर आशीर्वाद साहब, इनसे विनती करता हूँ, इनको आकर आर्थिक मदद देना चाहिए. एक तो लाना खाना है, सोलापुर में काम धंधा नहीं है किसी के पास और अभी हालत बहुत ख़राब है. मैं आयुक्त साहब से और कलेक्टर साहब से विनती करता हूँ, कल आकर यहाँ पे विजिट दिए और इनको आर्थिक मदद करने की कोशिश करे, तभी बोलता हूँ मैं.